नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? तर आजचा आपला व्हिडिओ इयत्ता 8वी NMMS परीक्षासाठीचा आहे. Negative Marking असते का आणि परीक्षा कोण घेतं यावरती आज आपण व्हिडिओ केलेला आहे. तर त्याची माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण आधी बघूया, आपल्या अकॅडमीमध्ये नवीन बॅच स्टार्ट झालेली आहे इयत्ता 8वी करिता. NMMS परीक्षा ही फक्त इयत्ता 8वी करिता असते. तर बॅच स्टार्ट झालेली आहे. यामध्ये तुम्हाला शाळेच्या वेळेनुसार लेक्चर म्हणजे क्लास बघायची सुविधा आहे. जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण होणार आहे. टेस्ट, ई बुक सिरीज मोफत मिळणार आहे व व्हिडिओ डाउनलोडची सुविधा सुद्धा आहे. डिजिटल बोर्डवर लाईव्ह लेक्चर होणार आहेत आणि लेक्चर अनलिमिटेड वेळा तुम्ही बघू शकतात. आता आपल्या अकॅडमीमध्ये नवीन बॅच स्टार्ट होत आहे आणि त्यामध्ये तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही 8010457760 ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही ॲडमिशन घेऊ शकतात. तर चला तर मित्रांनो, आज आपण स्टार्ट करू परीक्षा कोण घेतं आणि यामध्ये Negative Marking असते का, तर आपण बघून घेऊ. त्याआधी बघू NMMS परीक्षा कोण घेतं. तर NMMS म्हणजे National Means cum Merit Scholarship. ही योजना मानव संसाधन विकास मंत्रालय म्हणजेच की HRD ministry Bharat सरकारकडून सुरू करण्यात आली आहे. भारत सरकारकडून ही योजना सुरू करण्यात आली आहे. पण लक्षात ठेवा, परीक्षा ही राज्य शिक्षण मंडळाकडून म्हणजेच स्टेट एज्युकेशन बोर्ड कडून घेतली जाते. म्हणजेच महाराष्ट्रात परीक्षा घेणारी संस्था महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्याकडून ही परीक्षा घेतली जाते. इतर राज्यांमध्ये ती संबंधित राज्य शिक्षण मंडळाद्वारे घेतली जाते. म्हणजे ज्या त्या राज्याच्या शिक्षण म्हणजे ज्या त्या राज्याच्या मंडळाकडून ही परीक्षा घेतली जाते. आपल्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्याकडून ही परीक्षा घेतली जाते. तर राज्य सरकार परीक्षा घेतं. ओके, कोण घेतं ही परीक्षा? तर राज्य सरकार ही परीक्षा घेतं. पण निधी स्कॉलरशिप केंद्र सरकारकडून दिला जातो. म्हणजे स्कॉलरशिप हे केंद्र सरकारकडून दिलं जातं. सर्व पात्र विद्यार्थी यातून लाभ घेऊ शकतात. शैक्षणिक आणि आर्थिक निकष पूर्ण करणारे आणि सर्व विद्यार्थी या परीक्षेमध्ये भाग घेऊ शकतात.
Negative Marking आहे का? तर आपण हे बघणार आहोत व्हिडिओमध्ये, Negative Marking आहे का या एक्झामसाठी. तर हा प्रश्न अनेक विद्यार्थ्यांना सतावतो की जर उत्तर चुकलं तर गुण कट होतील का? यालाच म्हणतात Negative Marking. तर आहे का ते आपण बघू. NMMS परीक्षेमध्ये सध्या कोणतीही Negative Marking नाही. Negative Marking नाही आहे. चुकीचं उत्तर दिलं तरी गुण वजा केले जात नाही. त्यामुळे धाडसाने सर्व प्रश्न अटेम्प्ट करा. चुकीचं उत्तर दिलं तर नुकसान नाही, पण बरोबर लागलं तर एक गुण नक्की मिळेल. आणि लक्षात ठेवा, हे नियम राज्यानुसार बदलू शकतात, त्यामुळे राज्य परीक्षा परिषदेकडून मिळणाऱ्या अधिकृत माहितीवर विश्वास ठेवा. प्रत्येक राज्याचे हे नियम बदलू शकतात, तर आपण ते जाऊन चेक करायचे आहेत त्यांचे नियम काय आहेत. आणि शंका सोडवा, तयारी सुरू ठेवा. विद्यार्थ्यांनो, तुमचं ध्येय स्कॉलरशिप मिळवणं हे असावं. त्यासाठी गरज आहे योग्य तयारीची, वेळेचं नियोजन करायची, माहितीची खात्रीशीर माहिती मिळवायची. तर हे सगळं खूप गरजेचं आहे. NMMS परीक्षा हे तुमच्या पुढच्या शिक्षणासाठी एक सोनेरी संधी आहे. ही स्कॉलरशिप तुम्हाला दरमहा 500 रुपये म्हणजे 4 वर्षांसाठी 60,000 मिळवून देते. म्हणजे 4 वर्ष तुम्ही 60,000 रुपये स्कॉलरशिप ही या एक्झाम थ्रू मिळवू शकतात. तर स्कॉलरशिपसाठी केवळ परीक्षेत पास होणं नाही, तर कमीत कमी 40% गुण मिळवणे गरजेचं आहे. आणि अजूनही काही राज्यात कट ऑफ अधिक असतो, त्यामुळे जास्त गुण मिळवण्याचा प्रयत्न करा. तर आपल्याला फक्त 40% गुणवरती डिपेंड राहायचं नाहीये, जास्तीत जास्त मेहनत करायची आहे आणि जास्तीत जास्त गुण कसे मिळवायचे त्याच्यावरती आपण फोकस करायचा आहे. तर असा हा व्हिडिओ होता, तुम्हाला नक्की हेल्पफुल राहिला असेल. Negative Marking असते का याचं तुम्हाला इन्फॉर्मेशन ही मिळाली असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, OO Academy School Exam चॅनलला. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन आम्ही तुम्हाला व्हिडिओज देत राहणार आहोत. Thank you.